तर हॅलो मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, सर्वांना मानाचा स्वाभिमानाचा कडक निळा भडक जय भीम. तर आज तुमची ताई काय बनवते आहे बघा. तुम्हाला जर आवडलं तर लाईक शेअर नक्की करा. ही आहे विदर्भातील रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल, एकदा करूनच बघा. तर तुम्ही बघत आहात Jotsana Moon channel. या चॅनलवर आज मी रेसिपीचा व्हिडिओ टाकत आहे. तुम्हाला जर आवडला तर लाईक नक्की करा आणि कमेंट पण नक्की करा आणि विदर्भातील स्पेशल काय बनवत आहे मी ते शेअर पण नक्की करा. बघा, तेल गरम <clears throat> कढई ठेवलेली आहे मी. तेल गरम झालं का चेक केलेलं आहे. इकडे बाजूला मी भात ठेवलेला आहे, भात पण शिजला बघा, त्याच्यावर झाकण ठेवलं आणि आता कमी पावरवर त्याला थोडा वेळ शिजू देत आहे. बघा, आता इकडे आपलं झालेलं आहे तेल गरम. आता ह्या गरम तेलामध्ये आपण टाकूया राई जिरचा तडका आणि तडतड तडतड फुटले बघा जिरे आणि राई. याच्यामध्ये तेलामध्ये गरम झालं होतं ना तेल, तर त्यात टाकून घेतला आहे, असा झिरकवून दिला आहे कांदा बघा. आणि याला छान असं परतून घेऊया कांद्याला. आणि हा कांदा परतला की यात काय टाकायचं बघा, थोडंसं याला लाल करायचं, करपवायचं. आणि करपवायचं म्हणजे थोडा शिजू द्यायचा. आणि हा छानसा असा शिजला की याच्यासोबतच आपण काय टाकायचं, याच्यासोबतच आता आपण हिरवी मिरची टाकून घ्यायची. अशी झणझणीत चव आली पाहिजे ना. तर जरा अशी बारीक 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 कापून घेतलेली आहे ती हिरवी मिरची. अशी थोडी जाडसर ठेवलेली आवडत नाही. ही बारीक बारीक असली की घासाबरोबर चालली जातं ना, तर बारीक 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 कापून घ्यावी लागते. तर इथे ॲड केलेली आहे हळद, स्वादानुसार नमक, तुम्हाला लागेल तेवढं टाकून घ्या. आणि त्याच्याबरोबर थोडासा टाकला आहे मी धनिया पावडर, थोडी छान चव येते. आणि हा धनिया पावडर आहे ना, गाववरून धने आणलेले आहेत त्याचा हा धनिया पावडर आहे. हा हिरवा दिसत नाही, हिरवा दिसला का हा? हिरवे धने नाही आहेत, हे गावाकडील धने आहेत बरं, शेतातले. सगळेच शेतातून येते, पण आपले गावाकडचे धने आहेत ना, म्हणून त्याचा रंग थोडा वेगळा दिसतो, हिरवा दिसला नाही आपल्याला. आता यात मी टाकून घेतलेला आहे टमाटर. आता टमाटरशिवाय तर भाजी बनतच नाही.
हो की नाही? तर टमाटर असायलाच पाहिजे भाजीमध्ये. 12ही महिने आपल्याला टमाटर लागत असते. तर ह्या टमाटरला छान असं बारीक होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये तेल कांद्यासोबत टमाटर मिरचीसोबत असं छानसं असं बारीक होऊ द्यायचं. पूर्ण टमाटर शिजले पाहिजे, नरम पडले पाहिजे. जर टमाटर पूर्ण शिजले नाहीत तर त्या टमाटरमध्ये कच्चेपणा राहतो. म्हणून त्या टमाटरला छान असं शिजवून घ्यायचं. एक जीव झालं पाहिजे पूर्ण. टमाटर शिजून बारीक झालं की त्यात आपण बघा हे शिजले आहे छान. मग आपण त्यात समोरचा पदार्थ टाकू. तर बनवायचं काय आहे ते बघा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी विदर्भातील आवडली झणझणीत तर शेअर लाईक नक्की करा. आणि तुमच्याकडे बनवतात का एकदा बनवून बघा आणि खाऊन बघा किती छान टेस्ट लागते बघा. तर यामध्ये आपलं कांदा टमाटर पूर्ण शिजून गेलेलं आहे पूर्ण. बघा टमाटर छान असे शिजले. आता आपल्याला असे कच्चे कच्चे दिसत नाही याच्यामध्ये. तर हे टमाटर पूर्णपणे शिजले, कांदा टमाटर राई जिरं सगळं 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 शिजून गेलं आहे त्यात. तर एकदा असं छान परतून घ्यायचं, छान शिजवून घ्यायचं आणि 5 मिनटं त्याला छान 5 मिनटं नाही पण 2 मिनटं तर नक्की शिजवावेच लागतात टमाटर. बघा शिजले टमाटर छान असे. आणि त्यामध्ये बघा आता मी हे काय टाकते, अय्यो <laughs> काय होतं हे बघा. मी बेसन होतं ते पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं होतं आधीच आणि हे उर्वरित पाणी पण मी त्यात टाकून घेतलं आहे बघा. आणि बेसन छान मी भिजवून घेतलेलं होतं आणि बेसन याच्यामध्ये छान भिजवलेलं टाकून दिलं. बघा किती छान दिसतोय. आणि तुम्हाला लागेल तेवढं पाणी ॲड करा. मी पण पाणी ॲड केलेलं आहे कारण मला पातळ असं आवडतं ना, म्हणून मी पातळ बनवलेलं आहे. असं जाडं मला आवडत नाही, घट्ट घट्ट असलेलं मला आवडत नाही, पातळच लागतं. संध्याकाळी कसं गरमागरम खायला खूप छान मजा येते. आणि बेसन आणि भात जर म्हटलं की तर एकच नंबर असतं जेवण, बाकी दुसरं नको असतं.
तर बघा आता याला छान असं खद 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 शिजू द्यायचं. याला कसे असे खद खद शिजेल, वर येईल. चम्मच बाहेर काढून घ्यायचा, नाहीतर म्हणाल तुम्ही चम्मच ताईने ठेवला मी पण ठेवते, असं नाही. चम्मच बाहेर काढून ठेवायचं, नाहीतर बेसनाबरोबर चम्मच बी शिजवाल तुम्ही. तर असं छानसं असं बघा बेसन खुदू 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 कढईत कसं हसत आहे बघा ना. तर याला छान आपण शिजवायला ठेवलं. तर याला शिजू द्यायचं अगदी 2 मिनटात तर शिजतं बेसन. बेसन शिजवायला काय लागतं, 5 मिनटाचं तर बेसन असते बनवायचं. पण आपल्या महाराष्ट्रात म्हणजे आपल्या विदर्भामध्ये तर लई स्पेशल आहे बाई ना, माझ्या तर लईच आवडीचं आहे, मला तर खूपच आवडतं. आणि बेसन खाण्यासाठी खूप छान आहे, शरीरासाठी आपल्या बेसन खावं आपण एखादी वेळा तरी. ज्यांना नाही आवडत त्यांनी स्किप करायचं, पण ज्यांना आवडते त्यांनी खायचं बघा बनवून एकदा तरी, हप्त्यातून एकदा तरी बनवून खायलाच पाहिजे. छान असतं शरीरासाठी. बेसन चण्याच्या डाळीचं असतं ना, पॉवरफुल स्ट्रॉंग असतं, ते खाल्लंच पाहिजे. तर बघा छान अशा खत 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 आपला बेसन शिजलेलं आहे. एकीकडे मी सांबार निवडलेला आहे आणि त्याला छानसं असं धुवून घेते बघा. धुवून घेते सांबार आणि इकडे आपलं शिजलं बेसन बघा असं छान शिजत आहे. फिरवून घ्यायचं छान, लागलं नाही पाहिजे कढईला. आणि लागलं तरी काही हरकत नाही, लागलेलं बेसन पण छान लागतं. बुडाला लागलेलं बेसन पण छान असं करपलेलं ते पण छानच लागतं. पण तरी पण काळजी घ्यायची, थोडी काळजी घेऊन बनवायचं, म्हणजे जळू द्यायचं नाही. मध्ये मध्ये असं फिरवत राहायचं. चम्मच काढून घ्यायचा, चम्मच ठेवायचा नाही, नाहीतर म्हणाल ताई विसरल्या चम्मच कढईमध्ये तर आम्ही पण विसरू, असं काही करू नका. बघा सांबार मी धुवून घेतलेला होता, आता टाकून पण घेते. असं फेकून मारते की नाही बेसनाच्या तोंडावर स्वादच येऊन जाईल एक नंबर आपल्या बेसनाला. काहीच टाकायची गरज नाही, फक्त कांदे, सांबार, हिरवी मिरची टाका आणि बेसन खाऊन घ्या तुम्ही. एक नंबर विदर्भाचं स्पेशल झणझणीत, काही टाकायची गरज नाही, इतकं स्पेशल आहे आपल्याकडे. करून बघा, खाऊन बघा आणि स्वाद कसा झाला तर सांगा आपल्याला. अशा पद्धतीने आमच्या पद्धतीने तुम्ही करून बघा.
आणि सांगा तुम्ही. छान मी एवढंच गाढं ठेवलं, याच्यापेक्षा तर गाढं बेसन नको आहे मला. आता हे थंड झाल्यावर आणखी घट्ट होतेच. थंड झालं की आणि घट्टपणा येतोच आहे बेसनाला. तर मला एवढंच पातळ बेसन हवं आहे. तुम्हाला कसं आवडतं तसं बनवून खा, पण आमच्या पद्धतीनं एकदा नक्की करून बघा तुम्ही. तर कसं झालं बघा, दिसायला पण किती छान सुंदर दिसतंय. अरे वा, छान, तोंडाला पाणी सुटलं माझ्या बाई.